श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. बघा मंडळी, येत्या 31 मार्चला आला आहे स्वामी महाराजांचा प्रगट दिन. या प्रगट दिनाला असं विशेष महत्त्व आहे. अनेक भक्त न चुकता काही ना काही सेवा आपल्याकडून करत असतात. अशी मान्यता आहे की आपण जर अगदी श्रद्धेने मनोभावे जर समर्थांची कोणतीही सेवा केली तर समर्थ महाराज आपल्या जी समस्या आहे ती दूर करतात आणि आपल्या हाकेला ओ देतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करत असतात. असंच तुम्हा सर्वांना माहिती आहे की 31 मार्चला स्वामी समर्थांचा प्रगट दिन आहे. या दिवशी आपल्याकडून काहीतरी सेवा झालीच पाहिजे. मग अनेक जण स्वामी चरित्र सारामृताचं पठण करतात, अनेक जण जप देखील करतात, पण सगळ्यात महत्त्वाचा आणि अतिशय प्रभावीशाली सेवा म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र हा अतिशय महत्त्वाची ही जी सेवा आहे याने अनेक जणांना, अनेक भक्तांना फरक पडला आहे. मी देखील ही 31 मार्चला म्हणजे स्वामी महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी ही सेवा करत असते. पण मंडळी, ही सेवा एकच दिवस करता येईल का? नाही. तुम्हाला जर याचा अतिशय प्रभावी रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही ही सेवा 11 मार्च ते 31 मार्च म्हणजे 21 दिवसात करायची आहे. आता 21 दिवस शक्य नसेल तर 11 दिवस करा, 11 दिवस शक्य नसेल 7 दिवस करा, 7 दिवस शक्य नसेल 5 दिवस करा. शक्य असेल तितकी सेवा आपल्याला जास्तीत जास्त करायची आहे, याचे रिझल्ट आपल्याला भेटणार आहे. आता सेवा कशी करायची, तारक मंत्र आहे तो कधी म्हणायचा, केव्हा म्हणायचा, किती वेळेस म्हणायचा आणि त्याचं जे तीर्थ आहे ते कसं बनवायचं, हेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ नातेवाईक, मित्र, मैत्रिणी यांच्यापर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. बघा मंडळी, आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन हा 31 मार्चला आलेला आहे. मग महाराजांची जी प्रगट दिन आहे त्या महाराजांच्या प्रगट दिनापर्यंत आपल्याकडून काहीतरी सेवा व्हावी यासाठी आपल्याला महाराजांची जी अतिशय प्रभावी सेवा म्हणजे तारक मंत्र, या तारक मंत्राचे आपल्याला न चुकता बघा मंडळी, घरात जर सुतक असेल किंवा मासिक प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. सुतक फिटल्यानंतर किंवा जो मासिक प्रॉब्लेम आहे तो झाल्यानंतर आपण ही सेवा करू शकतात. आता घरात जर कोणी असेल तर मासिक धर्म असला तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरीही चालेल. आता ही सेवा कशी करायची? आता तुम्ही ही जी सेवा करणार आहात ही सेवा आपल्याला संकल्पयुक्त करायची आहे. म्हणजे संकल्पयुक्त जर आपण सेवा केली तर याचं निश्चित फळ आपल्याला भेटत असतं. आपण कोणतीही सेवा असू द्या, पण ती सेवा करताना आपण जर संकल्प केला म्हणजे संकल्प केल्यानंतर आपल्याला ती पूर्ण सेवा करावीच लागत असते. त्यामुळे कोणतीही सेवा करताना संकल्प निश्चित करावा. आता संकल्प करण्याच्या आधी आपल्याला ज्या दिवशी तुम्ही जे तारक मंत्राचं जे अनुष्ठान आहे ते सुरू करणार आहात, ती सेवा सुरू करणार आहात, त्यापूर्वी आपल्या आजूबाजूला स्वामी समर्थांचं केंद्र असेल किंवा मठ असेल त्या मठामध्ये तुम्हाला जायचं आहे. जाताना तुम्हाला खडीसाखर, अगरबत्ती आणि काही फुलं न्यायची आहे, ती तिथं महाराजांना अर्पण करायची आहे आणि हात जोडून त्यांना सांगायचं आहे, हे स्वामी समर्थ महाराज, मी तुमची तारक मंत्राची सेवा करणार आहेत. मग आता सेवा करणार आहात तर तुम्ही रोज न चुकता आपल्याला ही सेवा म्हणजे जे तारक मंत्र आहे तो आपल्याला 11 वेळेस बोलायचा. मग त्यांना सांगायचं की हे स्वामी समर्थ महाराज, मी तुमचा रोज न चुकता 11 वेळेस हा जो तारक मंत्र आहे तो म्हणणार आहे आणि ही सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या.
असं म्हणायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे आणि घरी यायचं आहे. त्यानंतर तुम्ही आता तारक मंत्राची जी सेवा आहे ती करणार आहात. मग ती केव्हाही करायची का? आज सकाळी करू, उद्या दुपारी करू, परवा संध्याकाळी करू, असं नाही. तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करणार आहात, त्यामुळं तुम्हाला न चुकता जो वेळ आहे तो वेळ ठरवावा लागणार आहे. आता वेळ कोणता ठरवावा तर बघा, तुम्ही ही सेवा सकाळी करू शकतात, दुपारी करू शकतात किंवा संध्याकाळी करू शकतात. तुम्हाला जेव्हाही शक्य असेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकतात, पण वेळ तुम्हाला निश्चित करावा लागणार आहे. तुम्ही पहिल्या दिवशी जर सकाळी केली तर तुम्ही रोज सकाळी करा, दुसऱ्या दिवशी दुपारी केली दुपारी करा, किंवा तिसऱ्या दिवशी. आता आपल्याला जो तारक मंत्र आहे, तारक मंत्राचं जे अनुष्ठान आहे ते करायचं आहे. मग आपल्याला संकल्प करावा लागेल. मग संकल्प कसा करायचा? आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, एक पळी आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर त्या आपल्याला उजव्या हातात पाणी घेतल्यानंतर त्यात थोडेसे अक्षदा, फूल, गंध टाकायचं आहे आणि त्यानंतर स्वतःचं नाव, पतीचं नाव, गोत्र उच्चारण करायचं आहे. तुम्ही हा तारक मंत्र किती वेळेस म्हणणार आहात? ही सेवा तुम्ही 5 दिवस, 7 दिवस, 11 दिवस, 21 दिवस करणार आहात ते तुम्हाला सांगायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमची इच्छा काय, तुम्ही कशासाठी हा तारक मंत्र म्हणणार आहात हे तुम्हाला सांगायचं आहे. तुमच्या आर्थिक समस्या असतील, मुलं ऐकत नसतील, पती जर मद्यपान वगैरे करत असेल, काही व्यसनी असेल, मुलं चिडचिड करत असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा सतत तुम्ही सुद्धा चिडचिड करतात किंवा आणखीन काही समस्या आहेत, त्या समस्या तुम्हाला सांगायच्या आहे. आणि त्यानंतर इच्छा बोलून तुम्हाला परत एक पळी पाणी हातात घ्यायचं आहे आणि ते पाणी परत तामणामध्ये सोडून द्यायचं आहे, परत हात स्वच्छ पुसायचे आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला आपण जे तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहोत, मग तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहोत तर मग आम्हाला आमच्याकडं फोटो नाही किंवा मूर्ती नाही. बघा मंडळी, असंच चालणार नाही. आपल्याकडं जर मूर्ती तुम्ही नक्कीच स्वामी समर्थांची छोटी मोठी तुमच्याकडून जशी शक्य असेल तशी तुम्ही मूर्ती घरी आणा. मूर्ती शक्य नसेल तर फोटो आणा, पण फोटो आणि मूर्ती आणू शकत नाही, अनेक अडचणी आहेत, तर अगदी एक छोटा पासपोर्टसारखा फोटो असतो महाराजांचा, तो फोटो तुम्ही घरी आणा आणि न चुकता त्या फोटोला आपलं जे देवघर आहे त्या देवघरामध्ये ठेवा. त्यांना रोज गंध अक्षदा अर्पण करा, एक पिवळ्या रंगाचं फुल अर्पण करा आणि त्यानंतर आपण ज्याही वेळेस तुम्ही ती वेळ ठरवून घेणार आहात त्यावेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आता तारक मंत्र येत नाही असे अनेक जण आहेत, तर मग आम्ही ही सेवा करायची का? नाही मंडळी, आजकाल आपल्या सगळ्यांसाठी अतिशय सुलभ म्हणजे यूट्यूब. आपण यूट्यूबला जे तारक मंत्र आहे तो 11 वेळेस लावायचा आहे. आता खूप वेळ लागतो, तो थोडी स्पीड वाढवा आणि जर तुम्हाला येत असेल अतिशय उत्तम, गुगलवर तुम्हाला याचा स्क्रीनशॉट भेटून जाईल, त्यामुळं तुम्ही गुगलला देखील ते स्क्रीनशॉट काढून वाचू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी याच्यावर पण देणार आहे, तुम्ही याच्यावर देखील ते वाचून म्हणू शकतात. आता ही सेवा आहे, 11 वेळेस आम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. ताई याला खूप वेळ लागेल, आमच्याकडे वेळ नाही. बघा, तुम्हाला जर तारक मंत्र येत असेल अतिशय उत्तम, नसेल येत तर तुम्ही पहिल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला थोडासा वेळ लागणार आहे, पण तिसऱ्या दिवशी तुम्हाला एक 15 किंवा 20 मिनिटांमध्ये तुमचं तारक मंत्र म्हणून होणार आहे. त्यामुळं आपल्याला न चुकता ही 7 दिवसाची, 5 दिवसाची, 11 दिवसाची किंवा 21 दिवसाची सेवा करायची आहे. आता तारक मंत्राचं जे पाणी आहे ते कसं बनवायचं बघा. मी एक तामण घेतला आहे. तामणामध्ये आपला जो याचा ग्लास आहे, पितळाचा तांब्याचा ग्लास आहे तो घेतला आहे, तो स्वच्छ घासून घेतला आहे, धुवून घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण शुद्ध जल म्हणजे शुद्ध पाणी टाकलं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक अगरबत्ती आहे ती लावायची आहे. अगरबत्ती अशी लावायची की नॉर्मल रक्षा त्या पाण्यामध्ये पडेल. मग आता नॉर्मल म्हणजे थोडीशी, आता थोडीशी का बघा, आजकालच्या ज्या अगरबत्ती येतात त्या अतिशय सुवासिक असतात, पण त्या सगळ्याच ज्या केमिकल असतात त्यामध्ये, त्या केमिकलनं आपल्याला आणखीन काही घशाचा किंवा श्वसनाचा त्रास होऊ नये, त्यामुळं अगदी चिमूटभर रक्षा आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपण तारक मंत्राचं जे अनुष्ठान आहे ते करणार आहोत तर देवासमोर बसा, खाली चटई घ्या आणि त्यानंतर आपल्या त्यावर आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि 11 वेळेस उजवा हात ठेवूनच आपल्याला ते तारक मंत्र अभिमंत्रित करायचं आहे. कारण असं केल्याने तुम्ही म्हणणाऱ्या जे सर्व मंत्र आहेत, जे तारक मंत्र आहे त्याच्या सर्व लहरी ज्या आहेत त्या पाण्यात जाणार आहे आणि त्यामुळे जे पाणी आहे ते अभिमंत्रित होणार आहे. त्यामुळे तुम्हाला याची विशेष काळजी घ्यायची आहे. ग्लास प्लेट काही ठेवू नका, तुमचा स्वतःचा उजवा हात तुम्हाला त्यात ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला न चुकता 11 वेळेस हात ठेवूनच ते तारक मंत्र आहे ते म्हणायचं आहे. त्यानंतर ज्या पॉझिटिव्ह लहरी असतात, जी पॉझिटिव्ह शक्ती असते ती तुमच्या हाताच्या माध्यमाने त्या पाण्यामध्ये उतरणार आहेत. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता घरातली मुलं चिडचिड करतात, ऐकत नाही, वय झालं, नोकरी करत नाही, अभ्यासात लक्ष नाही, पती व्यसनी आहेत, मारतो झोडतो, यासाठी तुम्ही त्यांना जे तारक मंत्राचं अभिमंत्रित पाणी आहे ते द्या. याने तुम्हाला 100% रिझल्ट मिळणार आहे. पण ते पाणी घेत नाही, मग काय करायचं? मग चहामध्ये द्या, आपण जे पाणी पितो त्या पाण्यामध्ये तुम्ही ते टाका, त्या थ्रू त्यांना द्या. आपल्याला फक्त त्यांना ते द्यायचं आहे. मी हे केलं, मी तुम्हाला पाणी देऊ का, ते घेणार आहात का? नाही. कारण अशी हट्टी मुलं, व्यसनी मुलगा, व्यसनी नवरा हे चुकूनही करणार नाही. त्यामुळं तुम्हाला ती चहामध्ये, दुधामध्ये, कॉफीमध्ये तुम्हाला ज्याच्यात शक्य होईल त्यात तुम्ही ते टाका आणि त्यांना पाजा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपल्याला त्यांना फक्त ते देण्यासाठी गरजेचं आहे, ते तुम्ही कोणत्याही मार्गाने द्या. यासोबतच तुम्ही आता जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते करणार आहेत, मग यावेळेस आम्हाला मांसाहार करणं चालतो का? मैत्रिणींनो, दादांनो, तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहात, अतिशय प्रभावी आहे, पण तुम्हाला चुकूनही या काळामध्ये मांसाहार करायचा नाही. शक्यतो जे अनुष्ठान करणार आहात त्यांनी तर अवश्य पाळायचं आहे. आणि जर घरात नाहीच करू शकलात अतिशय उत्तम, पण जर घरात वाद चिडचिड होत असेल ते तुम्ही बघून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला पर अन्न घ्यायचं नाही. मी काल पण सांगितलं की पर अन्न घेतलेलं आपण जी ही सेवा करतो ती सेवा त्या व्यक्तीला लाभत असते, त्यामुळं चुकूनही या सेवेमध्ये तुम्हाला पर अन्न घ्यायचं नाही. त्यासोबतच या तारक मंत्राच्या अनुष्ठानाच्या कालावधीत तुम्हाला कोणाची निंदा करायची नाही, कुणाचा अपमान करायचा नाही, कुणाच्याही भावना दुखवायच्या नाही, याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. यासोबतच तुम्ही ज्या दिवशी शेवटचा दिवस आहे, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही 5 दिवसाचं, 7 दिवसाचं, 11 दिवसाचं किंवा 21 दिवसाचं जे अनुष्ठान करणार आहात ते झाल्यानंतर तुम्ही तुमची इच्छा असेल, इच्छाशक्ती असेल तरच, असं कुणालाही बंधन नाही की तुम्ही हे करावंच. तुमची इच्छाशक्ती असेल तर तुम्ही गरजूंना, ब्राह्मणांना किंवा आजूबाजूचे जेही लोक आहेत त्यांना तुम्ही अन्नदान करू शकता. तुमची इच्छा असेल तरच करा, नाही तर तुम्ही ना केलेलं तरी चालेल. मग आता तारक मंत्राचे फायदे काय, तर बघा मंडळी, तारक मंत्र हा श्री स्वामी समर्थ यांचा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. जे व्यक्ती आजाराने त्रस्त आहे किंवा कुठल्या चिंतेने ग्रस्त आहे अशा व्यक्तींना तारण्यासाठी स्वामी नेहमी काहीतरी उपाय करत असतात. हा तारक मंत्र समर्थ यांनी आपल्याला अनमोल अशी भेट दिली आहे. या तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे. या तारक मंत्रामध्ये इतकी सामर्थ्य आहे की आपल्याला आपल्या संकटात जेही अडचणी आहेत त्यातून आपण तारत असतो. यासोबत तारक मंत्राच्या अभिमंत्रित पाण्याने आपल्याला, आपण जे पाणी प्राशन करतो, पितो, त्याने आपल्याला मानसिक बळ जे आहे ते प्राप्त होतं. जे व्यक्ती नैराश्यामध्ये आहेत, आयुष्यामध्ये सर्व काही संपल्यासारखे वाटते, अशा व्यक्तींना या मंत्राचा नेहमी जप करत राहावा. ज्याचे एखादे अडलेले काम आहे किंवा काही नैराश्य आले आहे त्यांनी हा तारक मंत्र जर म्हटला तर त्यांचे अडलेले काम पूर्ण होत असतात. मनात नैराश्याची आलेली भावना नाहीशी होते आणि आशेचा एक नवीन किरण आपल्या मनामध्ये येत असतो. आपण एकटे पडलो किंवा उदास झालो किंवा आपल्याला रडू येत असेल तर यावेळेस आपण न चुकता तारक मंत्राचा जप केला तर आपल्या मनातील जी सर्व उदासीनता आहे, एकटेपण आहे ते नाहीसं होत असतं. असंच हा मंत्र तुम्ही न चुकता 11 दिवस किंवा 11 वेळेस म्हणला तर तुमच्या ज्याही इच्छा आहेत त्या पूर्ण होत असतात. असंच आपण या कालावधीत म्हणजे जी आपली 11 मार्च ते 31 मार्चच्या कालावधीमध्ये जर आपण न चुकता तारक मंत्राची तुमच्याकडून जेवढे शक्य असेल तेवढ्या मंत्राचं जर आपण अनुष्ठान केलं तर आपल्याला जे आपले स्वामी महाराज आहे किंवा आपली जी स्वामी आई आहे ही धावत येते आणि आपल्यास कुठल्याही संकटात आपण जर असाल तर त्या अडचणीतून आपल्याला तारत असते. असंच या मंत्राचा जप केल्याने नैराश्यातून दुःखात देखील मनात आत्मविश्वास जो आहे त्या शक्तीचा संचार होत असतो आणि मनामध्ये आशेचा किरण निर्माण होतो. या मंत्राचा जप केल्याने जगातील कुठलीही गोष्ट आपल्याला सहजपणे प्राप्त होत असते. त्यामुळे शक्य असेल तर मी जी सांगितली तशी सेवा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने करा, निश्चित तुम्हाला याचा फरक पडणार आहे. यामुळं आपल्याला जर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अपमृत्यूचा भय राहत नाही, जीवनामध्ये कशाची कमतरता भासत नाही आणि आपली प्रगतीच प्रगती होत असते. यासोबतच आपले एखादे काम अडलेले आहेत ते पूर्ण करायचे असेल तर आपण हे अगदी मनापासून ही जी 21 दिवसाची किंवा 7 दिवसाची किंवा 11 दिवसाची जी सेवा आहे ती तुम्ही अगदी मनोभावे करा, याचा तुम्हाला निश्चित फरक पडेल. अगदी साधी आणि सोपी माहिती होती, मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. अनेकांना तारक मंत्राचे फायदे, अनेक अनेक जणांना तारक मंत्राचे जे फलश्रुती आहे ते मिळाली आहे. तुम्हालाही मिळो. तुम्ही ही जी श्रद्धा आहे त्याचे अनेकांना असे फायदे झाले आहेत, तुम्हालाही होतील. ही जी सेवा आहे ती अगदी श्रद्धेने करा, तुम्हाला निश्चित फरक पडेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.